ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त फलटण तालुक्याचे युवा नेते तथा सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, फलटणचे युवराज श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, फलटण तालुक्याचे युवा नेते श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांनी फलटण शहरातील व तालुक्यातील सर्व श्रीराम भाविक भक्तांना आज श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी बोलताना श्रीमंत संजीवराजे म्हणाले की फलटणचे श्रीराम मंदिर हे पुरातन मंदिर असून फलटणचे ते ग्रामदैवत आहे. प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव सोहळा फलटण शहरामध्ये अनेक वर्षांपासून मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडत असतो. आजही श्रीराम मंदिरामध्ये हजारो भाविक भक्तांनी प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेतले असून सर्व फलटणकरांच्या उपस्थितीत आम्हीही या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये आनंदाने सहभागी झालो आहोत. तर पाहुयात श्रीमंत संजीवराजे आपल्या शुभेच्छांमध्ये काय म्हणतायत.
फलटणचा रामनवमीचा उत्सव साजरा होत आहे. फलटणला राम उत्सवाची, राम जन्माची फार उज्ज्वल परंपरा आहे. साध्वी श्रीमंत सगुणा माता यांच्यापासून या ठिकाणी रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि त्यानंतरच्या काळामध्ये प्रतिवर्षी रामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी आम्ही सर्वच श्रीमंत अनिकेत राजे या ठिकाणी आहेत, सत्यजित राजे आहेत आणि आमच्या परिवारातले सर्वच या रामनवमी उत्सवामध्ये सहभागी होऊन हा रामनवमी उत्सव सर्व फलटणकरांच्या समवेत हा साजरा होत असतो. मी सर्व फलटणकरांना रामनवमीच्या निमित्ताने मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
फलटण तालुक्यामधील सर्वांनाच पारंपरिक रामनवमीच्या मनापूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
चालू केलं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना, तुमच्या टीमला शुभेच्छा देतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.